तर हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. कसे तुम्ही सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले संध्याकाळचे 6 आणि तर मम्मी चालले, कुठे चालले?
डीमार्टला सामान भरायला पावसाचं.
डीमार्टला पावसाळ्याचं सामान भरायला. मी ना चाललो, कारण की कंटाळा येतं डीमार्टला रोज रोज डीमार्ट. तर मम्मी
कधी महिन्यातून एकदा जातो सामान भरायला, बस. रोज नाही आम्ही
पण डीमार्ट जवळच आहे, कंटाळा येतं म्हणून आज मम्मी चालले. तर मम्मी ब्लॉग काढेल. कसा काढते बघा ब्लॉग मम्मी.
कंटिन्यू ब्लॉग बघा लास्ट पर्यंत. आम्ही डीमार्टमधून काय काय सामान घेतो, किती गर्दी आहे, कसं तुम्हाला डीमार्ट कोण जात नाही त्यांना दिसेल कसं डीमार्ट असतं. चला या आमच्याबरोबर. तर चला आता आम्ही निघालो डीमार्टला शॉपिंग करायला, म्हणजे सामान घ्यायला घरचा. तर एवढा पाऊस पडतोय ना, घरी सामान असलेलं बरं ना भरून. तर बघा, तर बघू शकता आमच्या गाडीमध्ये किती पाणी शिरलंय. कसं शिरलंय तो समजलं नाही. इथं पण यांच्या जवळ आहे बघा, पायाजवळ हे पाणी, गाडीमध्ये पाणी शिरलंय. कसं शिरलं असं नाही? हा?
इथून पडलं असेल इथून.
वरून?
वरून.
साईडवरून ना? साईडवरून पाणी आलं असेल. आता बघू घरी गेल्यावर, रात सकाळी चेक करायला लागलं आपल्याला. आता रात्र झालं, 9 वाजलं.
पावसाच असेल ना पाणी.
पावसाचंच पाणी. सकाळी मग आपण चेक करू. बघ किती पाणी गाडीमध्ये.
प्रिंटर पाठवा सांग.
चला आता नंतर भेटतो. बाय. तर पाऊस पण जाम पडतोय आणि उद्याला पण जाम पाऊस आहे. मॅसेज आले नगरपालिकेचा का पोराला सुट्टी आहे उद्या. मी आताच बघितला, मी आता शाळेतून अजून मॅसेज नाही आला. बघू आता 10 वाजेपर्यंत वाट बघू, उद्या शाळेत सुट्टी आहे का. पाऊस जाम पडतोय म्हणून सुट्टी वाटतं दिलंय. उद्या जास्त पाऊस आहे. बघा आता बघा किती पडतो मग.
पाऊस एवढा आहे की आमच्या गाडीत पाऊस शिरते.
पाणी शिरलंय, एवढा पाऊस आहे. आमची गाडी पाण्याने भरलंय खाली पूर्ण, एवढा पाऊस आहे. तर बघू शकता आता आम्ही पोहोचलो डीमार्टमध्ये. खूप गर्दी आहे, पाऊस पडतोय, तिथे थांबल्यात बघा. ट्रॉल्या बघा, लाईन. हे बघा, पूर्ण पाऊस पडतोय. पानपुरीवाला इथं गर्दी किती डीमार्ट. चला आता आपण आतून सामान घेऊ. बघा इथं कशी तेल आहेत पूर्ण थैल्या, पूर्ण तेल बघा. पण आम्ही डब्बा घेत नाही, आम्ही असे लूज लूज थैली घेतो. बघा. तेल जेमिनीमध्ये सनफ्लावर, आपला सनफ्लावर आहे. कुठला घेता दाखवा. सनफ्लावर ना जेमिनी. आल्या पावसाचे मस्त तळून खायला डीमार्टमध्ये.
मस्त झालं. तर पॅकिंग करतो आपलं सर्व आणि इथं घेतो सामान आता ट्रॉली. चला, आता आपण चायपत्ती घेऊ. टाका. तर संस्कार इथं केक घेते, त्याला काय आवडते तो खायला टिफिनसाठी. घे, काय काय पाहिजे तुला. बघा, बिस्किटं घेते, केक घेते. पूर्ण डीमार्ट इथं सामान भेटतं मस्त की. कोपरखैरण्याचा डीमार्ट आहे. बिस्किटं बघा किती, पूर्ण बिस्किटाची लाईन. बिस्किटं घे बाबू, कुठली पाहिजे. बघू, विचार करतो तो कुठला बिस्किट यावी. तर गुड्डे घेतला, गुड्डेला हात लावतो नाही. बघू चला काय काय घेते संस्कार. आज संस्कार शॉपिंग करते डीमार्टची. त्याला आणलंय, कधी आणला नव्हता. आम्ही दोघंच येतो आणि तो आलोय. बघू काय काय घेते. चल घे, तुला पाहिजे तो घे. टाक चॉकलेट, टाक बिस्किटा. ही बिस्किटं घे, ही मस्त असतात ते क्रीम बिस्किट खालपर्यंत. हा घे, आवडेल ते टाक. नाही आवडत? चल. हां, बघा सामान. आता आम्ही सॉस घेतो इथून, शेजवान. ही बघा इथे किती मोठी मोठी पाकिटं, छोटी मोठी. संस्कार काय घेतला? काय ते टाकला. मॅगी नको बोलतो, घरी मॅगी आहेत ना. इथं सामानाच्या ट्रॉल्या पूर्ण भरल्यात बघा. सर्व भरून इथं ठेवून घेतो. चणे, वाटाणे, शेंगदाणे. हा घेते चिवडा संस्कार. खाशील ना? हा खाला तर खाईल बोलते. बघू चला काय काय घेते संस्कार. शॉपिंग करते डीमार्टमध्ये. बघू किती बिल येते लास्ट पण. बघा आमचं बिल किती येते. इथला काय पाहिजे लेसमध्ये? दुसरं घ्या. संस्कार चेक करा गेले का. संस्कारची आज मज्जा आहे. आज त्याला शॉपिंग करायची आहे. पूर्ण मजा झाली ना शॉपिंग करायला. चल, काय नको, बस झालं लेस. तर इथं सेंट घेते त्याच्यासाठी. कुठला पाहिजे सेंट? वॉटर कुठली पाहिजे तुला? नको. इथं पूर्ण पावडर बिवडर सर्व, लॅक्मे. इथं सर्व विस्पर, हागेज पूर्ण. हा डीमार्ट आहे आमचा कोपरखैरण्याचा. नाही, दर महिन्याला आम्ही येतो. पेमेंट झाला यांचा, पगार झाला का 8-9 तारीख असतं ना, 7 तारखेला पेमेंट होता आणि आम्ही 9-8 तारखेला येतो. आजची 8 तारीख आहे. किती सामान झालं अजून भरायचं आहे. आज खाली आहे सगळं. 1 तारखेलाच गेली, 1 तारखेपासून गर्दी होती. हां, सर्व गेलं भरून. आजची 8 तारीख आहे तर पूर्ण खालीच आहे. हां, नको.
हे बघ, छोट्या मुलांचं हागीज बघू. संस्कार काय घेते? पावडर घेते, काय घेते बघते थांबा. पावडर घेते, पावडर आहे ना, वाज घेते पावडरच्या डब्याला. बघा. साबण घेऊ का? याने चॉकलेट घेतलं ना किती? बस, अजून नको. दीदीला, दीदीसाठी चॉकलेट घेते. कुठला घेऊ बघ रे, कुठला चांगला आहे?
कुठला खातो?
दाखव ना.
फ्रूटवाला नाही आहे.
हे पूर्ण कॅडबरी चॉकलेट आहे. तर दीदीसाठी चॉकलेट घेते. नाही मग नको मग, चल.
फ्रूटवाला नाही आहे.
एक शर्ट आहे, आता संस्थेसाठी शर्ट घेतो शाळेत जायला, दप्तरान ठेवायला. चॉईस करते बघा छत्री. इथं संस्कार छत्री घेते बघा, खोलून बघते कशी. बरोबर आहे, मजबूत आहे. हे बघा, इथे छत्र्या आहेत. पावसाळा अर्धा गेला, एक महिना गेला जून. संस्कार, जून महिना गेला, जुलै महिना काय रे, संपल आता पावसाला. तर यांच्या छत्र्या चेकिंग चालल्या बघा गाईज. कुठली पसंत आली?
सेमच आहेत दोन्ही.
सेमच आहे म्हणतं सर्व. संस्कारने छत्री घेतली, कुठली घेतली दाखव. छत्री चांगली आहे ना, मजबूत आहे ना? हां, तर आताच मॅसेज आले काहीतरी बघता शाळेचा. काय मॅसेज आले शाळेचा? हा, उद्या सुट्टी शाळेला कसली?
हे रे.
बा संस्कार, स्कूलला सुट्टी, मज्जा आहे.
Night out.
बघू मेसेज आले तो दाखवा.
आज नाईट आउट.
जरा जागा नाही.
नगरपालिका.
बघा मेसेज आले, उद्या शाळेला सुट्टी म्हणून. थांब, कुठं झुमक?
नवी मुंबई महानगरपालिका
हां,
शिक्षण विभाग.
शिक्षण विभाग.
चला मज्जा येते तुझी ना. तर इथे शॉर्टी बघते कुठली घे, नाही तर कितीला येते तर शॉर्ट आहे. कोणी शॉर्ट्यांचंच आहे. टी शर्ट पण आहे.
दिलाय रे.
बघा आता पावसाळ्यासाठी शॉर्टी घेतात. संस्कार घेतली ट्रायला एकच, त्याने एक घेतलं ट्रायला. ते बघता शर्ट बघता, टी शर्ट शर्ट बघता. बघा आता ट्रॅक पॅन्ट बघते संस्कार, चॉईस करते. एवढा ट्रॅक पॅन्ट आहे शर्ट बघा पूर्ण ट्रॅक पॅन्ट आणि शॉर्टी इथं घेतलं. एक पसंत आलं आहे, ती पसंत आली तर एक पसंत पडले, हातात घेतले. आता तो पॅन्ट बघतोय संस्कार, संस्कारसाठी. बघ कशी पॅन्ट ते दाखव. ग्रे कलर, हे बघा ग्रे कलर पॅन्ट होत आहे. किती नंबरची आहे ते साईज? 34. ट्राय रूमला जा. इथं पॅन्ट आहे, तर पॅन्ट बघताय कुठली पसंत करताय. पूर्ण पॅन्ट ते पण पॅन्ट घेतात. तर बघा आता आम्ही इथं आलो तिसऱ्यावर, दुसरा का तिसरा आहे ना का, तिसऱ्या फ्लोअरवर. बघते आता संस्कार काय घेते. बघा ग्लासा चायचे, इथं पूर्ण प्लेटी, पूर्ण सामान, ते बघा प्लेटी. DMart आहे आमचा कोपरखैरण्याचा. कोणाला यायचं असेल तर पटकन सामान घ्यायला. हे काय आहे दाखवता, चमचा, चमचा, वाटी, बॅगी, भांड्यांचं पूर्ण. काय घेत आहे? गाडी चालत आहे. वा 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 वा, छोटा बाबू. ये दीदीसाठी बॉटल घे, दीदीला बॉटल पाहिजे. बॉटल घे कुठली तरी. पूर्ण कोपरखैरण्याचा DMart बघा आमचा किती मोठा आहे. आता गर्दी नाही आज, सर्व गेले सामान घेऊन.
वाजले किती?
वाजलं 10:30 वाजलं.
10:30 वाजले. गर्दी कशी असते?
चला आता आपण बॉटल घेऊ इथून कुठली तरी एक. पास कर रे गाईस. तर बघा आता उशी घेऊन आला गाईस स्वतःसाठी. न दीदीला कोण घेल? दोन आहेत का? आता दोन उशा घेतल्या यांनी. बघा संस्कार बघा इथं फुटबॉल. छोटा होता तेव्हा त्याला पहिलीला टाकला जातो ना फुटबॉलला, सातवीपर्यंत फुटबॉलमध्ये होता. आता काय आवडतं? आता आवडतं काय तुला? आता बघा फुटबॉल नाही आवडत त्याला, बॅट बॉल आवडतं, क्रिकेट. बघा बघा इथं क्लिप टाकेन त्याची. बघा छोटेपणाची कसा खेळतो तो. येते का तसं आता?
चला.
बघा तवा, चायनीज तवा मस्त. पाहुणे आला का फ्राय राईस बनवला. बघा, फ्राय राईस बनवला तवा. हे ताट्या वाट्या का नाला.
जेवणाला.
तर हे बघा स्टँड, कपडं कोणाला वाळत घालायचं असतील तर स्टँड कपड्यांचं 1695 रुपयाला. आमच्या घरी आहे, आम्ही घेत नाही. आम्ही DMartमधून घेतला होता.
स्वस्त होतं.
कोणाला पाहिजे तर या.
ए, नको, चल रे.
स्टँड घ्यायला.
ए, टाइमपास नको, चल.
ए चल बाबू. चला, आता आम्ही लिफ्टमध्ये चाललो खालती.
ग्राउंडला.
ग्राउंडला चालू झालं. पूर्ण कोल्ड्रिंक बॉटल. आता आम्ही चाललो, बिल बनवलं आमचं, आता झाला घेऊन. चला, आता बिल लाईन चाललो. बघा, नंबर आता खाली झाला पूर्ण काउंटर. बघा, आता हे बिल बनवलं. तर बघा, 10:30 वाजल्यात, पूर्ण दिवस खाली झाला, कोण नाही काउंटर, फक्त आम्हीच एकच. हे सामान आमचं भरतंय. हे बघा, आमचं बिल किती आले काय माहिती, बघू नंतर दाखवू. बघा, आता संस्कारने आईस्क्रीम घेतलंय. पाऊस पडतोय नाही तर थंड थंड खातंय. इथं बघा, पाऊस पडतोय मस्त. आता आमचं सामान भिजल. बघा, पाऊस पडतोय. तर बघा, आता आमचं सामान घेऊन झालंय. ही आमची ट्रॉली इथं. बघा, चाललो आता आम्ही घरी. गाडी
येडपट.
आमचं DMartमधून सामान घेऊन झालं, एवढं सामान. ते संस्कार बसलंय, ते पण गाडी चालवतात. आता आम्ही चाललो. बघा, पाऊस पडतो, जरा बारीक झालाय. तर तो DMart, bye bye DMart. चला तर गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल DMartचा तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब
करायला विसरू नका. बाय. हे बाय करा. <laughs> यांचं लक्षच नाही.
बाय.
चला, बाय.